नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत आपल्या या बहुगुणी आवळ्याचं चमचमीत तोंडाला पाणी सुटेल असं लोणचं. हे लोणचं जर तुम्हाला वर्षभर टिकवायचं असेल तर त्याची काय काळजी घ्यायची, मसाला कशा पद्धतीने भाजायचे, तेल कशा पद्धतीने घ्यायचं, बरंच काही तुम्हाला याच्यामध्ये मी टिप्स या रेसिपीमध्ये दिल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत त्यासाठी पाहावा लागेल. तर चला जास्त आणखीन काही न बोलता आपण या रेसिपीला पटकन सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, आवळे घ्यायचे, आवळे स्वच्छ धुवायचे आणि थोडेसे कोरडे करून घ्यायचे. आता इथे जे मी आवळे आहेत ना वजनी म्हणाल तर मी 300 ग्राम घेतलेत, कारण माझ्याकडे मी थोडं थोडं करूनच आवळ्याचं लोणचं बनवते. तर आता काय करायचं, हे जे आवळे आहेत ना आपण वाफून घेणार आहोत. एखादी कढई ठेवायची किंवा तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर चाळण ठेवायची किंवा पातेल्यात ठेवलं तरी चालेल. चाळणीवरती हे आवळे टाकायचे, कारण जेव्हा आपण उकळता पाण्यात जेव्हा आवळे टाकतो ना तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी जातं, म्हणून अशा पद्धतीने करायचं. 10 मिनटं आपण त्याला झाकण लावून ठेवून द्यायचं, फक्त 10 मिनटं. 10 मिनटं झाली आहेत आणि चांगले आपले वाफले गेले आहेत. जर कळत नसेल तर अशा पद्धतीने काट्याचा चमचा किंवा टूथपिक घालून बघायचं. बघा छान आपले शिजले गेले. तर आता आपण या आवळ्याला थंड करायला पंख्याखाली ठेवायचं. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता इथे तेल कोणतं घ्यायचं. तेल मी इथे राईचं तेल घेतलंय, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. राईच्या तेलाला थोडासा एक उग्र वास असतो, म्हणून त्यासाठी त्याला अगदी जास्तीत जास्त त्याला शिजवावं लागतं. त्याला मंद आचेवर चांगलं शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण जे आवळे आपले थंड झाले असतील ना त्याच्या आपण सगळ्या फोडी काढून घेऊया. जेव्हा आपण अशा पद्धतीने वाफवतो ना आवळे तर काहीच वेळ लागत नाही, आपोआप त्याच्या फोडी छानपैकी व्यवस्थित निघतात. बघा सगळ्या बिया आपण काढून घ्यायच्यात. काढल्यानंतर अगदी कुठलाही त्रास होत नाही, झटपट निघतात. आणि यानंतर अशा सगळ्या आपल्या या आवळे अगदी व्यवस्थितरित्या फोडी तयार करायच्या. आता सगळ्यात महत्त्वाची टिप्स काय आहे माहिती आहे का, एखादा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती हे जे आवळे आहेत ना आपण टाकायचे. हे म्हणजे कशासाठी आपण करतो माहिती आहे का, जर तुम्ही जास्त प्रमाणात आवळ्याचं लोणचं बनवत असाल तर मात्र तुम्हाला इथे वर्षभर टिकण्यासाठी मात्र आवळे तुम्हाला अशा पद्धतीने कोरडे करूनच घ्यावे लागेल. जर ऊन नसेल तर तुम्ही पंख्याखाली ठेवा त्याला एक दिवस, आणि जर ऊन असेल तर बाहेर तुम्ही एक दिवस ठेवा. त्यामुळे काय होईल, चांगले आपले कोरडे छान होतील, पाण्याचा एकही अंश त्या आवळ्यामध्ये राहणार नाही आणि त्यामुळे तुमचे आवळ्याचं लोणचं अगदी वर्षभर टिकेल, तुम्हाला काही बघण्याची गरज पडणार नाही. याच पद्धतीने करायचं. आता मी मात्र फक्त जोपर्यंत आता वेळ आपण बाकीचे आपण जे मसाले वगैरे रेडी करतोय तोपर्यंत मी फक्त पंख्याखाली याला जरा ठेवणार आहे. तर 15 मिनटं तरी पुरेशी होईल. आता इथे तेल बघा चांगलं धूर येईपर्यंत चांगलं उकळलं गेलंय, म्हणजे चांगलं शिजलं गेलंय. अशाच पद्धतीने करायचा, मस्त खूपच वास येतोय. आता मात्र अशा पद्धतीने केल्यानंतर हा जो वास आहे ना पूर्णपणे निघून जातो. आता हे सुद्धा पंख्याखाली आपण तेल थंड व्हायला द्यायचं.
त्यानंतर आपण काय करायचं आहे, मसाला रेडी करूया. एक मोठा चमचा घ्यायचा आपण इथे धणे, त्याचबरोबर 1 चमचा घ्यायचा आपण इथे बडीशेप. इथे तुम्ही 1 चमचा जिरंसुद्धा घेऊ शकता, तर मी आज घेतलेलं नाही आहे. आणि इथे अर्धा चमचा फक्त मेथीदाणे. मेथीदाणे घेतल्यानंतर मी इथे घेतली पिवळी जी राई होती माझ्याकडे ती मी घेतली एक मोठी. आता इथे टिप्स ही लक्षात ठेवा, कधीही लोणचं आपलं बिघडू नये, त्याच्यामध्ये मसाल्याचा अगदी तो करपलेला वास येऊ नये म्हणून हलक्या मंद आचेवर इतपत चांगलं भाजायचं की त्याचा सुवास येऊ लागतो. जसा सुवास येऊ लागला असा होता कामा नये की ते करपता कामा नये. जर करपलं तर मात्र लोणचं आपलं चवीच बिघडते. म्हणून अगदी हलक्या मंद आचेवर भाजा, वेळ द्या, जरा वेळ काढूनच व्यवस्थित मनाने अगदी लोणचं बनवायचं, अगदी छान बनतं. तर बघा अगदी सुवास येऊ लागलाय. तर आता मी मसाला हे काढणार आहे आणि याला थंड करायला ठेवणार. त्यानंतर त्याच तव्यामध्ये इथे पिवळी राई घेतली आहे, राईची डाळ. ही डाळ आपल्याला भाजायची गरज तर नाही आहे, पण तरी मी त्याला थोडीशी भाजून घेणार आहे. ही सुद्धा अशाच पद्धतीने भाजायची, पण ह्याला मात्र आपण दळून घेणार नाही आहोत. डाळ आपण तशीच ठेवणार आहे आणि जे बाकीचे मसाले आहेत ना ते आपण थंड केल्यानंतर आपण त्याला दळून घ्यायचे. आता हे चांगले आपले थंड झालेत, तर मी इथे वेळ नसल्यामुळे मी मिक्सरमध्ये त्याला थोडंसं ओबडधोबड करायचे, म्हणजे त्याला अगदी जास्त पूड करायची नाही त्याची, अगदी बंद चालू करायचा मिक्सर, पल्स मोड वरती करायचा आणि अशा पद्धतीने अशी याचा पावडर करायचा. जास्त पावडर पूड करायची नाही, अगदी ओबडधोबड केलेला आहे मी. आता हा हेही रेडी झाला आहे. आणि आवळे बघा, मी नुसते 15 मिनटं जरा सुकवले ना त्याला, तर थोडेसे बऱ्यापैकी थोडे कोरडे झालेत. तर आता यानंतर आपण हे सगळे आवळे काढून घ्यायचे का, ज्या तुम्ही ज्याच्यामध्ये मिक्स करणार असतात मसाले त्या भांड्यामध्ये काढायचे. त्यानंतर आपण आता टाकायचे मसाले. आता मसाले म्हटलं तर अर्धा चमचा टाकायची हळद, त्याचबरोबर तिखट टाकायचं एक मोठा चमचा, नंतर टाकायचे रंगासाठी काश्मीरी लाल तिखट घ्यायचं आपण इथे, तेही घेतलंय मी इथे एक मोठा चमचा. त्यानंतर याच्यामध्ये आणखीन त्याला छान चव यावी म्हणून काळं मीठ नक्कीच टाका, त्याच्याने एक चांगली चव मिळते. त्याचबरोबर हिंग टाकायचं एक चमचा आणि नंतर टाकायचं आपण चवीपुरतं मीठ. आता हे सगळं झालं. आता आपला जो मसाला केला होता ना तो जितका हवा तितका टाकायचा. तिथे मी 2च चमचे टाकते, थोडा जरा जास्त झाला आहे मला, का आवळे माझे 300 ग्रामच आहेत. आणि त्याचबरोबर राई घालायची एक मोठा चमचा. अशा पद्धतीने केल्यानंतर आपण ते काय करणार आहोत, त्याच्यामध्ये जे तेल आपलं जे गरम करून घेतलं होतं अगदी थंड झाल्यानंतर घालायचं. ही टिप्ससुद्धा लक्षात ठेवायची, अगदी थंड करायचं आणि नंतर घालायचं. आता याच्यामध्ये थोडंसं मी घातलं आहे, घातल्यानंतर सगळं अगदी तो मसाले त्या आवळ्याला व्यवस्थित अगदी लपेटून घ्यायचे.
आणि ना हे लोणच्यामध्ये याच वेळी तुम्ही थोडीशी चव पाहायची. जर तुम्हाला मीठ कमी वाटतंय तर मसाला कमी वाटतंय तर याच वेळी तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ किंवा मसाला घालू शकता. जेव्हा तुम्ही बरणीत घालणार तेव्हा मात्र घालू शकत नाही, म्हणून त्याच वेळी तुम्ही पाहायचं. बघा किती चमचमीत असं वाटतंय ना, अगदी लपेटून घेतले. आता आपण काय करायचंय, इथे सगळ्यात महत्त्वाचं, इथे गॅसवरती मी कोळसा ठेवलाय आणि गॅस लावायची आणि त्याला थोडासा चांगला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. यामुळे सुद्धा लोणचं आपलं टिकतं. ते कसं ते पहा. एखाद्या प्लेटवरती ठेवायचं, त्याच्यावरती कोळशावरती हिंग घालायचा आणि ज्या बरणीमध्ये तुम्ही लोणचं घालणार आहात ते लोणच्याची बरणी मात्र स्वच्छ धुवून अगदी कोरडी करायची, जराही पाण्याचा अंश ठेवायचा नाही. आणि ह्या कोळशावरती उलट करून ठेवायचा, त्याचा धूर सगळा हिंगाचा धूर त्याच्या आतमध्ये राहील, त्यामुळे लोणचं आणखीन टिकेल. पटकन झाकण लावा, म्हणजे थोडासा हिंगाचा सुवास त्याच्या आतमध्ये राहू दे. त्यानंतर बघा काय करायचं, झाकण पटकन काढायचं नाही, जरासं काढून पटकन तेल टाकायचं, पुन्हा झाकण लावायचं. नाहीतर काय होतं, पटकन आपण असं झाकण काढल्यानंतर लोणचं घालत राहील ना, तो हिंगाचा वास तो सगळा निघूनच जातो. पण अशा पद्धतीने तुम्ही तेल घातल्यानंतर जेव्हा त्याला पूर्ण बरणीला लावून घ्यायचं आणि नंतर बघा तो जी हिंगाचा तो सुवास आहे ना, त्या तेलामध्ये मिक्स होतो. आता मात्र आपण हे लोणचं याच्यामध्ये भरायचं. इथे पण आपण प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी आहेत की आपल्याला काळजी घ्यावी लागते, नाही तर लोणचं खराब होतं. म्हणून बऱ्याचदा मी तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत की आपण त्याला कोरडं करून घ्यायचं आहे, त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये तेल कसं घ्यायचं, तेल कशा पद्धतीने गरम करायचं. तुम्ही राईचं घेतलं नाही, दुसरं जरी तेल घेतलं तरीसुद्धा त्याला गरम करूनच थंड करायचं. अशा पद्धतीने पूर्ण लोणचं घातल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टीप, त्याच्या बाजूला जो काही मसाला लागला असेल तो स्वच्छ अगदी पुसून घ्यायचा. आणि ज्या ज्यावेळी तुम्ही लोणचं काढाल त्या त्या वेळेला तेल बाजूला काढून लोणचं काढायचं. आणि जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर छोट्याशा बरणीत अगोदर काढून घ्यायचं. अशा पद्धतीने केल्यानंतर एखादा कपडा लावून तुम्ही बरणी झाकून लावू शकता किंवा बरणीचं झाकण लावून नंतर तुम्ही कपडा बांधू शकता. आणि हे अशा पद्धतीचं लोणचं ना अगदी वर्षभर टिकतं, काही खराब होत नाही. अगदी मस्त लोणचं आपलं रेडी होतं. बघा तुम्हाला रेसिपी माझी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ मात्र पाहायला विसरायचं नाही. मी अगदी मनापासून अगदी खूप प्रयत्न करते की तुम्हाला रेसिपी आवडावा, खूप प्रयत्न करत असते, तर मला सपोर्ट नक्की करायचं आहे. आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.